कोकणवासियांच्या हक्काची समजली जाणारी मुंबई मडगाव vandebharat एक्सप्रेस आता दक्षिणेकडील मंगळूरपर्यंत नेण्याच्या हालचाली रेल्वे मंडळाने सुरू केल्या आहेत. त्यामुळे कोकणात अस्वस्थता पसरली असून या निर्णयामुळे स्थानिक प्रवाशांना मोठा फटका बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मडगाव मुंबई vandebharat एक्सप्रेसचे उद्घाटन झाले. कोकणातील ही पहिली vandebharat गाडी असून पहिल्याच दिवशी नव्वद टक्क्यांहून अधिक प्रवासी भारमान मिळवले. आजही या गाडीला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळतो. सध्या या गाडीतील सी सी आणि ई सी श्रेणीच्या आसनांची आरक्षणे तीन एप्रिलपर्यंत फुल असून प्रतीक्षा यादी एकोणऐंशी पर्यंत पोहोचली आहे. परंतु दुसरीकडे मडगाव मंगळूर vandebharat एक्सप्रेसला अत्यल्प प्रतिसाद मिळतो. त्यामुळे मुंबई मडगाव vandebharat गाडीचा विस्तार मंगळूरपर्यंत करण्याचा प्रस्ताव पुढे आला आहे. कर्नाटकातील लोकप्रतिनिधींनी या एकत्रीकरणासाठी जोरदार पाठपुरावा केला असून या संदर्भात रेल्वे मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली आहे. यामध्ये कोकण रेल्वे, मध्य रेल्वे आणि दक्षिण रेल्वेचे अधिकारी सहभागी झाले होते. मात्र या प्रस्तावामुळे कोकणातील प्रवाशांना मोठा फटका बसणार आहे. एकत्रीकरणानंतर खेड, रत्नागिरी, कणकवली आणि थिवी येथील प्रवाशांना केवळ पंधरा ते वीस टक्के जागाच उपलब्ध होतील, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. परिणामी कोकणसाठी तिकिटांची उपलब्धता कमी होईल. यामुळे सर्वसामान्य प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. कोकण रेल्वे समितीचे अभ्यासक अक्षय महापदी म्हणाले, मंगळूर मडगाव vandebharat एक्सप्रेसला योग्य थांबे नाहीत. कारवार ते उडुपी दरम्यान एकशे नव्वद किलोमीटर अंतर गाडी थांबत नाही. अशा परिस्थितीत मुंबई मडगाव vandebharat गाडीचा मंगळूरपर्यंत विस्तार केल्यास कोकणवासियांवर अन्याय होईल. या प्रस्तावावर अद्याप अधिकृत घोषणा झालेली नसली तरी हालचालींना वेग मिळाल्याने कोकणातील जनतेत चिंता वाढली आहे. vandebharat कोकणवासियांची गरज आहे आणि तिचा कोटा कमी झाल्यास आवाज उठवला जाईल, असा सूर कोकणातून उमटू लागला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, LIKE, SHARE करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.